तुमच्यापैकी अगदी सगळ्याच जणी घरामध्ये अळूवडी नक्कीच करत असेल. बऱ्याच जणींचे अळूवडी करताना रोल नीट होत नाही, सुटतात, पीठ नेमकं कसं भिजवायचं हे कळतच नाही, किती पानांसाठी किती बरं पीठ घ्यावं याचा अंदाज येत नाही. अळूवडी कमी तेलकट होण्यासाठी पीठ कसं भिजवायचं म्हणजे तुमची अळूवडी छान कुरकुरीत, खुसखुशीत आणि अगदी मस्त चवीची तयार होते. रोल सुटू नये म्हणून कोणती बरं काळजी घ्यायची हे सगळं भरपूर टिप्ससह रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. अगदी ग्लासचा उपयोग करून एकदम वेगळ्या पद्धतीत आज आपण कुरकुरीत अळूवडी बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जर रेसिपी आवडली तर एक लाईक नक्की करा. तुमच्या सगळ्यांच्या प्रेमाखातर, सगळ्यांच्या आशीर्वादाने आपलं Cooking ticket marathi लवकरच 1 मिलियनचा टप्पा पार करतोय, म्हणून ज्यांनी कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा. चला तर मग सुरुवात करूया. तुम्हा सगळ्यांनाच माहिती असेल अळूची दोन प्रकारची पानं येतात, एक तर अळूच्या भाजीसाठी आणि एक अळूच्या वड्यांसाठी. आणि अगदी कोणत्याही भाजी मंडईमध्ये तुम्हाला ही अळूची वड्यांची पानं अगदी सहज उपलब्ध होतील. अशी थोडीशी गडद डार्क हिरव्या रंगावर ही पानं मिळतात. झाडावर जेव्हा ही पानं असतात ना, याला छोटी मोठी कीटक किंवा कीड अळी वगैरे लागलेली असते, म्हणून याला स्वच्छ करून घेणं सुद्धा तितकंच जास्त गरजेचं आहे. तर काय करायचं आहे, मोठ्या परातीमध्ये चमचाभर मीठ घालून भरपूर पाणी घालायचं आहे आणि ही पानं त्यामध्ये अर्धा पाऊण तासासाठी भिजत ठेवायचं आहे. म्हणजे यातलं सगळी घाण, कचरा, माती, अळी वगैरे सगळी निघून जाते. वड्यांचा अळू थोडा जाड पाण्यांचा देठाचा भाग बघितला की थोडासा तपकिरी चॉकलेटी रंगावर असा दिसतो. तर मला तरी अशी ही मोठ्या मोठ्या आकाराची छान टवटवीत अशी ही पानं एक 6 मोठ्या आकाराची मिळालेली आहे. तुम्ही अगदी मध्यम छोट्या छोट्या आकाराची सुद्धा घेऊ शकता. आता स्वच्छ केल्यानंतर याचा देठाचा भाग काढून घेणं सुद्धा तितकंच जास्त महत्त्वाचं आहे. ही खूप खास ट्रिक आहे, कारण हे काढल्याशिवाय तुम्हाला रोल व्यवस्थित करता येणार नाही. अगदी कसाही दाबून तुम्ही रोल केला तरी तो सुटण्याची शक्यता असते. म्हणून कडक जाड मधला हा देठाचा भाग असतो ना, तो सुरीने किंवा कटरने वगैरे तुम्हाला काढून घ्यायचा आहे. आणि सुरीने शक्यतो अगदी तळापासून न करता वरचा जो देठ आहे तोच आपल्याला काढून घ्यायचा आहे. तसा हा अगदी शेवटपर्यंत असा हा संपूर्ण अख्खा देठ आपण काढून घेतलेला आहे. जर एकदम छोटी छोटी कोवळी पानं असतील तर त्याचा देठ अजिबात काढून घेण्याची गरज लागत नाही. जर मोठा देठ असेल तरच काढून घ्यायचा आहे. बाजूला जे कडक देठ असेल जर असेल तरच तुम्हाला काढून घ्यायचं आहे. तर दोन्हीकडच्या अशा आपण देठं काढून घेतली आहे. घरामधले लाटणं असतं त्या लाटण्याने अशी छान पोळीप्रमाणे छान पातळसर एकसारख्या शिरा आपल्याला लाटून घ्यायचा आहे. अशा शिरा लाटून घेतल्या की अगदी कागदाप्रमाणे एकसारखं पातळ तुम्हाला पान रोल करण्यासाठी तयार मिळतं. जर अधेमध्ये रोलचे या शिरा आल्याच नाही तर रोल करताना तो सुटणार सुद्धा नाही. अगदी छान एकसारखा तुम्हाला रोल व्यवस्थित तयार करता येईल. म्हणून या सगळ्या काळजी घेऊन सुरुवातीची अशी ही पानांची तयारी करून घेणं गरजेचं आहे. तर अगदी सेम पद्धतीने उरलेल्या सगळ्या पानांना आपण शिरा काढून घेतल्यात आणि असं हे लाटण्याने छान रोल करून घेतलेलं आहे. एक 10-15 मिनिटात हे सगळं आपलं काम होऊन जातं.
आता इथे माझ्याकडे साधारणतः 4 मोठ्या आकाराची, 2 लहान आकाराची 6 पानं आपण घेतलेत. तुमच्याकडे जर अगदी छोटी छोटी 10-12 पानं असतील तर त्यासाठी बरोबर मेजरिंग कपने 2 कप किंवा एक 400 ग्राम प्रमाणात आपण इथे डाळीचं पीठ घेतलं आहे. बऱ्याच जणांना डाळीचं पीठ किंवा चणा डाळीचं बेसनचं पीठ चालत नाही, तर मूग डाळीचं पीठसुद्धा सेम पद्धतीने वापरून तुम्ही या वड्या तयार करू शकता. पुन्हा तुम्हाला पानांचं आणि पिठाचं प्रमाण सांगते. आपली पानं 4 मोठी, 2 मध्यम आकाराची आहेत म्हणून साधारणतः 2 कप पीठ घेतलं आहे. तुमची अगदी छोटी मध्यम आकाराची पानं असेल एक 10-12 तर त्यासाठी सुद्धा तुम्हाला इथे 2 कप डाळीचं पीठ घ्यायचं आहे. आता सेम कपने पाव कप ज्वारीचं पीठ घेतलं आहे. तुम्ही याऐवजी तांदूळाचं पीठसुद्धा वापरू शकता. याने तुमच्या वड्या छान कुरकुरीत व्हायला मदत होईल. नसेलच तर बारीक किंवा झिरो साईजचा रवासुद्धा वापरू शकता. तर पहिलं काम झालं आपलं पानांचं, दुसरं काम झालं हे पिठाचं. आता तिसरं काम म्हणजे यामध्ये आपल्याला वेगवेगळे मसाले घालायचे आहे. इथे आपण 2 चमचे पांढरे तीळ घेतलेले आहेत. अगदी पाव चमचा यामध्ये आपण ओवा घेतलेला आहे. 1 चमचाभर आपण इथे धने जिरे पूड घेतलेली आहे. अगदी मस्त छान चव येते. अगदी चिमूटभर यामध्ये आपण हिंग पूड घेतलेली आहे. चमचाभर साठवणीचं तिखट किंवा काश्मीरी मिरची पूड जी काही असेल ती वापरायची आहे. अगदी पाव चमचा आपण यामध्ये हळद घेतलेली आहे आणि अर्धा कप बारीक चिरलेली कोथिंबीर घेतलेली आहे. सगळे मसाले तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार कमी अधिक करू शकता. चमचाभर आपण इथे आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे. नसेल चालत तर तुम्ही स्किप करू शकता. चिंचेचा कोळ न घालता तयार केला की यामध्ये खाज येते अळूच्या पानांमध्ये, म्हणून थोडा एक साधारणतः एक 3 ते 4 चमचे आपण इथे चिंचेचा कोळ घालणार आहोत. म्हणजे तुमची अळूची पानं किंवा वड्या खाताना अजिबात खाज येणार नाही. साधारणतः 4 चमचे भरून आपण इथे चिंचेचा कोळ घेतलाय. आता 1 चमचाभर आपण इथे बारीक चिरलेला गूळ घेतलाय. चिंच घातलं तर गूळ नक्की घालायचं आहे. मस्त तिखट आंबट गोड असं चटपटीत चवीची तुमची अळूची वडी तयार होते. खूप जास्त गोड किंवा खूप जास्त आंबट अजिबात लागत नाही. आता सेम कपने 1 कप पाणी घेतलेलं आहे. सुरुवातीला अर्धा कप पाणी घालून छान एकजीव करून घेणार आहोत. जर गरज वाटली तर पुन्हा थोडंसं पाणी घालणार आहोत. पाणी जेव्हाही तुम्ही पिठामध्ये घालता एकदम घालू नका, जसं लागेल तसं थोडं थोडं घालायचं आहे. आणि जसं भज्यांचं पीठ कसं तुम्ही भिजवता, खूप जास्त घट्ट नाही किंवा खूप जास्त सैलसर नाही, तसं तुम्हाला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. रंग बघू शकता किती सुंदर आलेला आहे. तर आपण घेतलेल्या पानांसाठी इतकं पीठ अगदी परफेक्ट आहे, ते पुढे व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसणारच आहे. तसं हे परफेक्ट भज्यांच्या पिठाप्रमाणे आपलं पीठ भिजवून तयार आहे. फार जास्त सैलसर नाही किंवा फार जास्त घट्टसर नाही. सेम कपने बरोबर 1 कप साधं पाणी घालून असं हे पीठ आपण भिजवून घेतलंय. म्हणजे जर तुम्ही बॅचलर असाल, पहिल्यांदा बनवत असाल, नेहमी नेहमी अळूवडी चुकत असेल तर वाटीचं किंवा कपाचं प्रमाण घेऊन तुम्ही असं हे पीठ तयार करू शकता, अजिबात चुकणार नाही. आणखीन एक महत्त्वाची अशी गोष्ट, तुम्ही ज्याही भांड्यामध्ये हे पीठ भिजवता ना त्याला असं कड असावं. म्हणजे काय होतं, पीठ हातामध्ये घेतलं की थोडंसं इरिटेट वगैरे होतं, असं हे आपण याला पुसून घेऊ शकतो, म्हणजे हातसुद्धा आपला स्वच्छ होईल. अशा छोट्या छोट्या टिप्स असतात, ट्रिक्स असतात, ते लक्षात ठेवून तुम्हाला ही अळूवडी करायची आहे. आता तुमच्याच पानांपैकी सगळ्यात मोठं जे पान असतं ना त्याची उलटी बाजू जी खरखरीत शिरांची बाजू अशी ही आपण तळाला घातलेली आहे. हातावर मावेल इतकं हे पीठ घेतलेलं आहे आणि अगदी वरून खालपर्यंत आपल्याला हे पीठ पानाला लावत यायचं आहे.
एका बाजूने पान वर धरायचं आहे आणि दुसऱ्या बाजूने असं हे छान पीठ आपल्याला खाली लावायचं आहे. तर बघू शकता असं हे पीठ हातावर घेतलं की कड असल्यामुळे हाताला असं हे आपण भांड्याला चोळून घेणं अगदी सोयीस्कर होतं, खूप जास्त आपल्याला इरिटेटसुद्धा होत नाही. फक्त जे तळाचं पान असतं ना त्याला लावायला थोडासा त्रास होतो, पण जसं वरचा लेअर येत जातो ना तसं तसं तुम्हाला सोपं जाईल. तर सुरुवातीचा हा तळाचा बेस लावून घेतलेला आहे. आता यावर आपण ना चमचाभर पांढरे तीळ असं छान भुरभुरणार आहोत. असं केलं की एक तर वड्या दिसायलाही छान दिसतात आणि खातानाही मस्त कुरकुरीत लागतात आणि पौष्टिकसुद्धा आहे. त्यानिमित्ताने तीळसुद्धा आपल्या पोटात जातात. आता पानं यावर रचत असताना उलटी सुलटी उलटी सुलटी या पद्धतीने आपल्याला या रचून घ्यायचं आहे. हाताने थोडंसं दाबून घ्यायचं आहे म्हणजे पीठ पानाला व्यवस्थित चिटकून बसेल. आता दुसरा लेअर करताना तितकासा त्रास होत नाही, अगदी सहज तुम्हाला हा रोल याला पीठ व्यवस्थित लावता येतं. तर तुम्ही इथे बघू शकता अगदी सेम पद्धतीने दुसऱ्यालाही आपण पीठ लावून घेतलं आहे. पीठ लावत असताना अगदीच पातळ लावायचं नाही, थोडं जाड लावा म्हणजे वडी खातानाही छान कुरकुरीत आणि मस्त लागेल. तसं हे दुसरा लेअरसुद्धा घातला आहे, त्यावर सुद्धा चमचाभर आपण पांढरे तीळ घातलेले आहे. ऐच्छिक आहे, तुम्हाला घालायचं असेल तर घाला किंवा स्किप केलं तरीसुद्धा चालू शकेल. आता यावरच आपण तिसरं पान उलट्या दिशेला घातलं आहे. तुम्हाला कळत असेल उलट सुलट उलट सुलट. खास म्हणजे हा व्हिडिओ ना बॅचलर किंवा पहिल्यांदा बनवताय ना तर त्यांच्यासाठी आहे. म्हणजे अगदी व्यवस्थित पानांचं पिठाचं कसं पीठ लावायचं, कसं पीठ तयार करायचं असं सगळं या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. पीठ खूप जास्त जर पातळ जर तुमचं झालं तर जास्त तेल शोषून घेतं आणि आतपर्यंत तेल मुरल्यामुळे ना तुमच्या वड्या तेलकट होतात. पीठ थोडंसं जाड ठेवलं की तेल जास्त शोषून घेत नाही आणि वड्या एक तर कुरकुरीत होतात, खुसखुशीत होतात. शेवटचं सहावं पान याला सुद्धा आपण पीठ लावून घेतलंय तरी सुद्धा एक 2 चमचे आपलं हे पीठ उरलेलं आहे, हे सुद्धा आपण नंतर वापरणार आहोत. तर भांड्याला कड असल्यामुळे बघू शकता हात अजिबात आपला खराब होत नाही आणि अगदी व्यवस्थित आपल्याला हे पीठ याला लावता येतं. आता सगळी पानं लावून घेतली की दोन्ही बाजूच्या कडांना या थोड्या थोड्या आपल्याला दुमडून घ्यायचं आहे. मधलं सुद्धा पीठ दिसतं या पद्धतीने आपण हे छान दुमडून घेतलेलं आहे. आता भांड्यामध्ये पीठ उरलेलं होतं तर साधारणतः एक एक चमचा दोन्ही बाजूने आपण हे पीठ लावून घेणार आहोत. म्हणजे जसं एखाद्या गोष्टीला फेविकॉल लावून कसं आपण चिटकवतो त्या पद्धतीने हे पीठ लावून आपल्याला हा रोल करत करत आपल्याला चिटकवून घ्यायचा आहे. आणि अगदी शेवटच्या कडेचा भाग असतो ना तिथून जितकं जमेल तितका छान पातळ रोल करत करत तुम्हाला हे वरपर्यंत आणायचं आहे. जर अधूनमधून गरज वाटली तर थोडंसं पानाला मधून पीठ लावू शकता आणि असं हे छान आपण रोल करून घेणार आहोत. जितका पिठाचा घट्ट रोल तितकं तुमची वडी मस्त छान भरीव आणि दिसायलाही अगदी छान दिसते. सगळ्या शेवटी अर्धा चमचा पीठ उरलेलं होतं ते सुद्धा आपण याला लावलेलं आहे. म्हणजे बघितलं व्यवस्थित इतक्या पानांना इतकं पीठ अगदी परफेक्ट पुरलेलं आहे. तर इथे आपण सगळ्या पानांचा एकच रोल असा करून घेतला आहे. तुम्हाला हवं असेल तर एक 3-3 4-4 पानांचा वेगवेगळा छोटा छोटा रोलसुद्धा तुम्ही करू शकता. जर तुम्ही पहिल्यांदा बनवत असाल, तुम्ही जर बॅचलर असाल तर छोटे छोटे रोलपासून तुम्हाला सुरुवात करायचं आहे. आपण मोठा रोल केलेला आहे, आता याला आपण मधून चिरून घेणार आहोत जेणेकरून आजपर्यंत चांगलं शिजलं जाईल. म्हणजे मोठा रोल जरी तुम्ही केला ना एकच, असं केल्यामुळे काय होतं माहिती का, याला छिद्र येतात आणि छिद्रांमधून वाफ आल्यामुळे हे लवकर शिजायला मदत होतं.
तुम्हाला हवं असेल तर असंच तुम्ही हे भांड्याला थोडंसं तेल लावून डायरेक्ट वाफवून घेतलं तरीसुद्धा चालू शकेल. आणि जरी तुम्हाला हा रोल करताना असं वाटत असेल सुटेल किंवा याचे तुकडे वगैरे पडतील तर काय करायचं आहे, डायरेक्ट तुमच्या घरामध्ये मोठा पेला असतो किंवा असा हा ग्लास असतो ना, त्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे, ब्रशने एकसारखं किंवा हाताने करून घ्यायचं आहे, म्हणजे याला पीठ किंवा हे रोल चिटकून बसू नये. आणि यावर असा हा एकसारखा तुम्हाला रोल रचून घालायचा आहे. तुमचा रोल जसा तसा तुम्हाला ग्लास घ्यायचा आहे. अगदी छोट्या छोट्या वाट्यांमध्ये सुद्धा तुम्ही हे करू शकता. म्हणजे जसं तुमचा हा ग्लास त्या आकाराची वडी तुमची तयार होईल, अगदी गोल एकसारखी. जसा आपला ग्लास किंवा पेला असेल त्या आकाराची तुमची वडी तयार होईल, मस्त गोल, अजिबात वाकडी तिकडी वगैरे होणार नाही. तुम्हाला जर भीती वाटत असेल तर या पद्धतीने तुम्ही करू शकता. किंवा असं हे आपण ताटाला थोडंसं तेल लावून त्या ताटावर सुद्धा तुम्ही या वड्या तयार करू शकता. दोघांमध्ये काय फरक आहे ते सुद्धा पुढे व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर जी आपण चिटकवलेली बाजू होती ना, ती ताटाच्या खालच्या बाजूला घालायची आहे, म्हणजे रोल व्यवस्थित न सुटता तुम्हाला तयार करता येईल. आता एका टोपामध्ये तांब्याभर आपण पाण्याला छान झाकण लावून उकळून घेतलेलं आहे. पाण्याला उकळी येणं खूप जास्त गरजेचं आहे. आता यावर घरातली एखादी प्लेट असेल, स्टँड वगैरे असेल ते ठेवायचं आहे आणि यावर आपण जे रोल करून ठेवलेला होता ताटावर ते मांडून घेणार आहोत. गरम असल्यामुळे पकडीने किंवा एखाद्या कापडाने वगैरे करा. आता यावर आपण ताट मांडून घेतले, ग्लासमध्ये जे आपण वडी घातलेली होती ती सुद्धा ठेवलेली आहे. दोघांमध्ये काय फरक आहे ते व्हिडिओमध्ये पुढे मी सांगणारच आहे. असं घातलं आपण कढईमध्ये सुद्धा करू शकता, तुम्ही कुकरला शिटी लावून सुद्धा घेऊ शकता किंवा तुम्ही वरण भाताचा डबा लावता ना तर त्यावर सुद्धा तुम्ही हे वाफवून घेऊ शकता. एक 3-4 शिट्यांमध्ये तयार होतं. व्यवस्थित याला कव्हर करेल असं हे झाकण दिलेलं आहे. आणि मोठ्या आचेवर सुरुवातीला 10 मिनटं आणि 20 मिनटं तुम्हाला मध्यम आचेवर म्हणजे साधारणतः अर्धा तास हे वाफवून घ्यायचं आहे. एकदम छोटे छोटे पातळ रोल करत असाल तर साधारणतः 15 ते 20 मिनटात तयार होते. जसं तुमचे रोल असतील त्यानुसार याला वेळ लागू शकतो. तर वड्या तुमच्या झाल्या की नाही हे बघण्यासाठी रंग हलकासा बदलतो किंवा दाबून बघितलं की छान ते कडक किंवा सेट झाल्यासारखा दिसतात. आता हे गरम असतानाच आपण खाली काढून घेणार आहोत. जर तुमच्याकडे वेळ असेल तर याला चांगलं थंड करून घ्या पंख्याखाली आणि नंतर असे कट करून तुम्ही तळून घेऊ शकता. आपण या वड्या अजिबात थंड करून घेतलेल्या नाहीत तरीसुद्धा तुम्हाला ग्लासपासून कशा वेगळ्या होतात ते दाखवते. तर तुम्ही इथे बघू शकता अजिबात ग्लासाला पीठ चिकटलेलं नाही तरीसुद्धा असे छान गोल एकसारखा रोल झालेला आहे. अजिबात वाकडा तिकडा झाल्यासारखा तुम्हाला दिसत नसेल. आणि जे आपण ताटावर घातलेलं होतं ते थोडंसं प्रेस होऊन थोडंसं चपटं झाल्यासारखं दिसत असेल. म्हणजे दोघांमध्ये हा फरक आहे. तुम्हाला ज्या पद्धतीने करायचं असेल तसं तुम्ही करू शकता. कोणत्याही प्रकारे केलं तरी अजिबात तुमचा रोल सुटणार नाही याची गॅरंटी आहे. गरम असतानाच आपण याचे असे छान चकत्या करून घेतलेले आहे. तुम्हाला जशा पातळ जाड लागत असेल तसे तुम्ही करू शकता. थोडंसं थंड झालं की आणखीन याच्या मस्त छान वड्या पडतात, एकदम मोकळ्या सुटसुटीत अशा. या वड्यांमधून वाफा येत आहे, तुम्ही इथे बघू शकता. अशा छान मस्त छान चवीचे आपले हे रोल तयार झालेले आहे.
तर ही ग्लासने केलेली वडी आहे, तुम्ही बघू शकता अगदी छान एकसारखी गोल गरगरीत, कुठेही रोल सुटलेला नाही आणि छान घट्ट वडी आपली तयार झालेली आहे. आता सेम पद्धतीने आपण जे ताटावर करून घेतलेली होती ती सुद्धा कट करून घेणार आहोत. ही सुद्धा छान होते, अजिबात सुटत वगैरे नाही, फक्त थोडीशी चपटी होते. दोन्ही प्रकार एकदम सोपे आहे, तुम्हाला ज्या पद्धतीत करायचे असतील तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता. आता तुम्हाला जर पानं स्वस्त मिळाली, तुम्हाला जास्त प्रमाणात करायचं असेल तर हे चांगले रोल करा किंवा असे याचे तुकडे स्लाईस करून घ्या आणि एखाद्या कोणत्याही डब्यामध्ये वगैरे तुम्ही स्टोअर करून ठेवू शकता. फ्रीजमध्ये अगदी 5-6 दिवस व्यवस्थित राहतात. जेव्हाही तुम्हाला शॅलो फ्राय, डीप फ्राय करून खायचं असेल, थोडं रूम टेम्परेचर करायचं, नंतर तुम्ही असे तळून याचा आस्वाद घेऊ शकता. तसे हे मस्त तुम्हाला वड्यासुद्धा या स्टोअर करून ठेवता येतील. आपण तळून घेणार आहोत यातल्या काही वड्या. आता वड्या तळण्यासाठी एका कढईमध्ये छान कडकडीत आपण तेल गरम करून घेतलं आहे. जसं भज्यांसाठी, मेदू वड्यासाठी तेल गरम करतो ना, अगदी तसंच गरम करून घ्यायचं आहे. अगदी दूर येऊ द्यायचं नाही, पण छान गरम झालं पाहिजे. आता मोठ्या आचेवर साधारणतः पहिल्या घाण्यामध्ये एक 2 ते 3 वड्याच घालायचं आहे, कारण सुरुवातीला तेलाचा ताव तितकासा गरम नसतो. जसजशा तुम्ही वड्या तळत जाल तसतसं तेलाचा ताव छान कडकडीत गरम होईल. तसं हे सुरुवातीला 3 वड्या घातलेल्या आहे. वड्या छान हलक्या मोकळ्या झाल्या की असे या तेलावर तरंगू लागतात. अशा तेलावर तरंगू लागल्या की बाजू उलटून घेणार आहोत आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा हलक्याशा गोल्डन गुलाबी रंगावर आपण तळून घेणार आहोत. साधारणतः मोठ्या आचेवर 1.5 ते 2 मिनिटं आपण चांगल्या तळून घेतलेल्या आहे. असं शॅलो फ्राय केल्यामुळे अगदी आतपर्यंत चांगले तळले जातात, छान कुरकुरीत आणि खुसखुशीत होतात. तुम्हाला तेलामध्ये डीप फ्राय नको असेल तर तव्याला थोडंसं तेल लावायचं आणि त्यावर दोन्ही बाजूने एक 5-6 मिनिटं शॅलो फ्राय करून तुम्ही खाऊ शकता. त्यासुद्धा छान लागतात, मस्त लागतात. तर ज्यांच्या वड्या नेहमी नेहमी सुटतात, तेलामध्ये फुटतात, तर या पद्धतीने या प्रमाणात तुम्ही नक्की करून बघा, अजिबात रेसिपी चुकणार नाही. करून बघितल्या की मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा, चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. आणि आपल्या कुकिंग तिकीट मराठीच्या मसाल्यांना तुम्ही अगदी भरभरून प्रतिसाद, प्रेम दिलेला आहे, तर त्यासाठी सगळ्यांचे मनापासून आभार. फक्त भारतातच नाही तर अगदी परदेशातही तुम्ही खूप छान प्रतिसाद देत आहात, कारण आपले मसाले शुद्ध, डंकावर कुटलेले, केमिकल किंवा आर्टिफिशियल फ्लेवर, अजिबात कोणताही कलर वापरलेला नाही, 100% शुद्ध आहे. जगातल्या कोणत्याही लॅबमध्ये तुम्ही हे मसाले चेक करू शकता. ज्यांना कोणाला मसाले ऑर्डर करायचे असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये माझा WhatsApp number दिलेला आहे, फक्त हाय मेसेज करून मसाले ऑर्डर करू शकता. फ्लिपकार्टला, वेबसाईटला आपले मसाले मिळतात, तिथूनसुद्धा घेऊ शकता. इथपर्यंत रेसिपी बघितल्याबद्दल सगळ्यांचे मनापासून आभार. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.